सोलापुरात उष्माघाताचा पहिला बळी, वळसंग येथील शिक्षकाचा उष्माघाताने मृत्यू. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथील शंकरलिंग प्रशालेतील शिक्षक सुरेश सिद्रय्या परशेट्टी वय छप्पन यांचा शनिवार दिनांक चार मे रोजी दुपारी उष्माघाताने मृत्यू झाला. परशेट्टी हे वळसंग येथून शनिवारी दुपारी दुचाकीवर घरी आले. पाणी पिल्यावर त्यांना अस्वस्थ वाटू लागले. तेवढ्यात काही कळण्या अगोदरच ते जमिनीवर कोसळले. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. त्यांचे पार्थिव शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले होते. शवविच्छेदन अहवालानंतरच मृत्यूचे खरे कारण समजणार आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. परशेट्टी हे मूळचे अक्कलकोट तालुक्यातील केगाव बुद्रुक येथील रहिवासी आहेत. तापमानात दिवसेंदिवस वाढ होत असल्याने नागरिकांनी विनाकारण उन्हात घराबाहेर पडू नये. अत्यावश्यक कारणाने बाहेर पडावेच लागले तर डोक्यावर टोपी सोबत पाण्याची बाटली सोबत ठेवणे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक ठरणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.